नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज सात मे दोन हजार चोवीस neet U G दोन हजार चोवीसची परीक्षा संपली. आता विद्यार्थ्यांचे काम संपलं. आता सुरू झालं आमच्यासारख्या सर्व हितचिंतकांचं किंवा काउन्सिलरचं आणि पालकांचं. काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला मॅक्झिमम जे काही गोष्टी करता येतील त्या आपण या व्हिडिओ इथून पुढे आपण करण्याचा प्रयत्न करणार आहे. वास्तविक पाहता आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज तुमच्यासमोर डिस्कस करण्यासाठी घेतोय, तो म्हणजे neet U G दोन हजार चोवीससाठी M B B S प्रायव्हेटचा कट ऑफ दोन हजार चोवीससाठी एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार चोवीसमध्ये काय राहील. याच्यासाठी आपल्याला एक थोडासा स्टडी करावा लागतो, ते म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी विद्यार्थी बऱ्याच वेळा factors affecting cut off, cut ऑफवरती factor affect करणारे कोणते कोणते अफेक्ट आहेत, तर त्यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये किती जास्त आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी ॲडमि ॲडमिशन घेण्यासाठी इंटेक असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती होती, त्याचबरोबर आता यावर्षी वाढून आलेल्या कॉलेजेस किंवा जुन्या एस्टॅब्लिश झालेल्या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांची संख्या किती आहे. आणि त्यानंतर शेवटचा जो महत्त्वाचा टॉपिक असतो तो म्हणजे पेपरची डिफिकल्टी लेवल. या सर्व <clears throat> गोष्टीचा सरासरी विचार करायला गेलं तर आपल्याला सर्वसाधारणपणे या सर्व गोष्टीचा अंदाज येऊ शकतो. खूप वेळा बऱ्यापैकी असा एक प्रकार आहे की यावर्षी थोडासा पेपर हा आपण पहिल्यांदा डिस्कस करूया की हा पेपर कोणत्या लेवलचा होता किंवा विद्यार्थी किती बसलेले होते. <clears throat> बऱ्याच वेळा दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या ही जास्त बसलेली आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. दरम्यान दहा टक्के ते बारा टक्के विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्रामधून जास्त बसलेले आहे, परंतु त्यामधील काही विद्यार्थी हे अकरावीचे विद्यार्थी सुद्धा परीक्षेसाठी बसलेले आहेत, त्यामुळे ते विद्यार्थी सुद्धा आपल्याला एक अंदाजे पकडावे लागतील. तर सर्वसाधारणपणे आपल्याला दहा टक्के विद्यार्थ्यांची संख्या ही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार बावीस चोवीस तेवीसच्या तुलनेमध्ये चोवीसमध्ये दहा टक्के विद्यार्थ्यांची संख्या वाढ झालेली आहे. आता पाठीमागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या महाराष्ट्रामध्ये येण्याची संख्या जवळपास दहा दहा कॉलेजेस येण्याची संख्या आहे, शक्यता आहे. प्रत्येक कॉलेजेसमध्ये शंभर एवढे सीट्स जर पकडायला गेलं तर एक हजार सीट्स हे आपल्याला दोन हजार चोवीस साठी ॲडमिशनसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामधील एक हजार मधील एकशे पन्नास पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये जातील आणि राहिलेले सर्व सीट्स म्हणजे आठशे पन्नास एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रासाठी अपेक्षित आहेत. या आठशे पन्नास सीट्समध्ये वेगवेगळे रिझर्वेशन आहे, ते तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन जे आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच.
या आठशे पन्नासचा जर स्टडी करायला गेलो तर त्यामधले कट ऑफमध्ये जवळपास फिफ्टी पर्सेंट म्हणजे चाळीस टक्के एवढे म्हणजे चाळीस एवढे सीट्स दरवर्षी <clears throat> open कॅटेगरीला जात आहेत. हे सर्वचा कट ऑफचा अभ्यास केला तर आपल्याला जो पाचशे पन्नास किंवा पाचशे वीस लेवलला जवळपास पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस विद्यार्थी हे एका मार्क्सवरती असतात. म्हणजे जर साडेचार दरम्यान साडेआठशे विद्यार्थी जर विद्यार्थ्यांची संख्याचा इंटेक वाढला आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये एक किंवा दोन कॉलेजेस म्हणजे जवळपास नऊशे <clears throat> ते हजार सीट जर वाढत असतील तर आपल्याला त्यामधले ओपन कॅटेगरीसाठी एक फिफ्टी पर्सेंट पकडू आपण तर पाचशे ते साडेपाचशे म्हणजे दरम्यान दहा ते अकरा एवढ्या मार्क्सने कट ऑफ खाली यायला पाहिजे. म्हणजे कॉलेजेसची संख्या वाढली म्हणजे इंटेक जो आहे तो वाढल्यामुळे दहा ते अकरा मार्क्सने कट ऑफ खाली यायला पाहिजे. परंतु हा एवढा एकच फॅक्टर आपल्याला त्याच्यावरती परिणाम करत नसतो, तर त्याचबरोबर <clears throat> त्या वर्षी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या हा सुद्धा त्या, त्यावरती इम्पॅक्ट करत असतो. ह्या वर्षी बसलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दहा टक्के ग्रोथ झालेली आहे. दहा टक्के ग्रोथ झालेल्यामुळे जर समजा विद्या विद्यार्थ्यांची परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दहा टक्के ग्रोथ झालेली आहे, त्याचबरोबर आपण यावर्षी येणाऱ्या नवीन कॉलेजेसची संख्या सुद्धा तेवढीच ग्रोथ झालेली आहे हा विचार करायला गेलं तर आपला एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो प्रायव्हेट कॉलेजचा हा सेम मॅच होऊ शकतो. आता आपल्याकडे इम्पॅक्ट जो आलेला आहे तो म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला कट ऑफ किती अपेक्षित राहू शकतो. आता तिसरा फॅक्टर जो परिणाम करणारा जो आहे तो पेपरची डिफिकल्टी लेवल. बऱ्याच वेळा NEET U G दोन हजार चोवीस मध्ये डिस्कस करत असताना फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयामध्ये ज्यावेळेस आपण अभ्यास करायला गेलं तर दोन हजार तेवीसचा पेपर हा इझी लेवलकडे होता. दोन हजार बावीस आणि दोन हजार एकवीस मध्ये दरम्यान दोन हजार एकवीस मध्ये फिजिक्सचा पेपर खूपच टफ होता आणि त्या कम्पॅरेटिव्हली बायोलॉजीचा खूपच इझी होता. त्यानंतर केमिस्ट्रीचा हा मॉडरेट पेपर होता. दोन हजार बावीस मध्ये बायोलॉजीचा पेपर हा टफकडे जात होता, केमिस्ट्रीचा पेपर हा मॉडरेटकडे जातो आणि फिजिक्सचा पेपर त्यावर्षी सुद्धा मॉडरेटकडे जात होता. परंतु दोन हजार तेवीस मध्ये मात्र तिन्ही पेपर हे मॉडरेट टू इझी लेवलला होते. त्याच पद्धतीनं आत्ता जर दोन हजार चोवीसचा पेपर पाहायला गेलं तर बायोलॉजी हा पेपर सर्वात मोठा आहे की ज्यामध्ये बॉटनी आणि झुलॉजीमध्ये प्रत्येकी एकशे ऐंशी मार्क्स आहेत, म्हणजे तीनशे साठ मार्क्स आहेत. यामध्ये बऱ्यापैकी मॅच the following होते, <clears throat> म्हणजे खूप सारा <clears throat> time consuming होतं, म्हणजे वेळ जाणारा टॉपिक होता.
त्यामुळे इझी, मॉडरेट आणि डिफिकल्ट याकडे टॉपिककडे जायला गेलं तर तसं पाहायला गेलं तर बायोलॉजी हा इझीच पेपर होता, पण तरीसुद्धा हा मॉडरेटच्या थोडासा खाली म्हणजे इझीच्या हायर साईडनं आणि मॉडरेटच्या थोडा खाली असा पेपर होता असं म्हणायला हरकत नाही. केमिस्ट्री पेपर जर पाहायला गेलं तर केमिस्ट्रीमध्ये सुद्धा थोडासा टाइम जाणारच होता, त्यामुळे केमिस्ट्री सुद्धा मॉडरेट लेवलचा पेपर होता असं आपल्याला म्हणता येईल. परंतु तो सुद्धा एकदम मॉडरेट नव्हता किंवा डिफिकल्ट लेवलकडे नव्हता, थोडासा इझी लेवलकडे जास्त झुकत होता. फिजिक्समध्ये मात्र खूप जणांचं एक्सपेक्टेशन हा टफ पेपर येऊ शकतो असं होतं, परंतु यावर्षी मात्र त्या त्या टॉपिकमध्ये जर विचार करायला गेलं तर हा इझी टू मॉडरेट या लेवलकडे गेलेला आहे. म्हणजे <clears throat> physics, chemistry, botany, zoology या चारही सब्जेक्टचा विचार करायला गेलं तर टफ पेपर एकही नव्हता. मॉडरेट होता का तर मॉडरेट सुद्धा मॉडरेटच्या खालीच पेपर होता, फक्त फिजिक्स थोडासा मॉडरेट लेवलला होता, केमिस्ट्री हा मॉडरेटच्या थोडासा खाली होता, बायोलॉजी सुद्धा थोडासा मॉडरेटच्या खालीकडे म्हणजे इझीकडे झुकत होता. म्हणजे एकंदरीत हा पेपर इझी टू मॉडरेट एवढा आपल्याला म्हणता येऊ शकतो. मग दोन हजार तेवीस मध्ये जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो आपण किती होता ते आपण पहिल्यांदा पाहूया. त्याच्यावरनं अंदाज बांधून आपण दोन हजार चोवीस मध्ये एक्सपेक्टेड कट ऑफ प्रायव्हेट कॉलेजचा किती राहू शकतो यावरती आपण डिस्कस करणार आहे. बऱ्याच वेळा खूप वेळा काय होतं, मी आत्ता पाठीमागे सांगितले की विद्यार्थ्यांची संख्या दहा टक्के वाढ झाली, त्याचबरोबर इंटेक संख्या सुद्धा वाढलेली आहे. आपण त्या ठिकाणी ते मॅच करूया किंवा थोडासा कट ऑफ खाली येणार आहे असं पकडूया. परंतु जर समजा पेपरची लेवल हे इझी लेवलकडे असल्यामुळे मात्र आपल्याला या ठिकाणी कट ऑफ थोडासा हायर साईडने जाताना दिसतोय. नीट दोन हजार सोळा पासून आज दोन हजार तेवीस पर्यंत चोवीस पर्यंत जो नीटचा कट ऑफ आहे तो खाली येताना दिसला नाही, वरतीच जाताना दिसलेला आहे. त्यामुळं यावर्षी दरम्यान पाच ते सात मार्कांना कट ऑफ वरती जाईल असं एक मला तरी एकंदरीत वाटतंय. <clears throat> बऱ्याच वेळा प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपण कॅटेगरी वाईज जर पाहायला गेलं तर एकूण ज्या कॅटेगरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत त्या सर्व कॅटेगरी वाईज कट ऑफ दोन हजार तेवीस मध्ये किती होता ते आपण बघूया. तर स्ट्रे वेकन्सी राऊंडचा कट ऑफ पाहायचा का राऊंड थ्री पाहायचा यावरती सुद्धा काही गोष्टी अवलंबून आहेत. <clears throat> स्ट्रे वेकन्सी राऊंड हे कधीतरीच लोकांना मिळू शकतं. ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ होता तो गेल्या वर्षी सर्व महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रायव्हेट बावीस कॉलेजेसमध्ये ओपन कॅटेगरीसाठीचा हा पाचशे पंचवीस एवढा कट ऑफ होता, परंतु पाचशे पंचवीसच्या खाली पाचशे तेवीसला सुद्धा काही जणांचं ॲडमिशन झालेलं आहे. त्याचा जो लास्ट ॲडमिटेड जो एस एम एल आहे तो सात हजार शंभरच्या दरम्यान आहे. म्हणजे एस एम एल हा फार महत्त्वाचा असतो. एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर. <clears throat> त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे E W S. E W S category private कॉलेजमध्ये नसते, त्यामुळे ओपनचाच कटऑफ आपण या ठिकाणी पकडत असतो. ओबीसी किंवा एस बी सी या कॅटेगरीसाठी हा गेल्या वर्षीचा कट ऑफ जो आहे तो दोन हजार तेवीसमध्ये हा पाचशे चोवीस आहे, जो दरम्यान पाचशे तीसच्या दरम्यान दोन हजार चोवीसमध्ये राहू शकतो. हेच ओपन कॅटेगरीमध्ये या ठिकाणी पाहायला गेलं तर पाचशे तीस ते एकतीसच्या दरम्यान दोन हजार चोवीसचा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर एस सी कॅटेगरीचा जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीचा कट ऑफ जो आहे तो चारशे सदुसष्ट एवढा आहे, तर तो प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ हा चारशे सत्तरच्या आसपास राहील असा शंभर टक्के अंदाज मला वाटत आहे. एस टी कॅटेगरीसाठी जर आपण पाहायला गेलं तर तीनशे तीस हा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कट ऑफ राहिलेला आहे आणि तीनशे तेहतीस हा कट ऑफ राऊंड टूमध्ये राहिलेला आहे. तो दरम्यान तीनशे चाळीसच्या रेंजमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये राहू शकतो किंवा एस टीचं समजा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना <clears throat> validity नाही आली तर तीनशे तीसच्या दरम्यान सुद्धा राहू शकतो. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे त्याला आपण व्ही जे कॅटेगरी असं म्हणूया, V J D T D notified असं म्हणूया. तर या ठिकाणी मात्र पाचशे पाच एवढा कट ऑफ खाली आलेला होता, तो कट ऑफ जसा तसा राहील, पाचशे सातपर्यंत किंवा पाचशे आठपर्यंत एक दोन ते तीन मार्कांनी अप्पर साईडनं राहील. एन टी वन ह्या कॅटेगरी पाहायला गेलं तर चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ राहिला आहे. एन टी वन ही दुर्मिळ कास्ट आहे महाराष्ट्रामध्ये, संख्या त्याची कमी आहे, त्यामुळं चारशे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर किंवा शहात्तर एक दोन मार्काचा कमी किंवा जास्त एन टी वनसाठी राहील. एन टी सी किंवा एन टी टू आपण म्हणतो ही कॅटेगरी मात्र महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे पाचशे पंचवीस एवढा कट ऑफ आहे, जो ओपनचा कट ऑफ आहे त्याच्यापेक्षा एक किंवा दोन मार्कांनी कमी राहील, म्हणजेच पाचशे अठ्ठावीस ते एकोणतीसच्या दरम्यान या वर्षीचा कट ऑफ राहू शकतो. वास्तविक पाहता एन टी डी ही कॅटेगरी आहे त्यांची संख्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये खूप सारी जास्त आहे, त्या मानानं रिझर्वेशन खूप कमी आहे, त्यामुळं यावर्षी एन टी थ्रीचा कट ऑफ जो आहे तो दरम्यान पाचशे सत्तावीसच्या दरम्यान किंवा पाचशे अठ्ठावीसच्या किंवा पाचशे तीसच्या दरम्यान राहील, खाली आला तर पाचशे तेवीस बावीसच्या आसपास राहू शकतो. बऱ्याच वेळा <clears throat> या सर्व गोष्टी आपण जो पाहिलेला आहे हे हायर साईडनं जाईल असं मला तरी सध्या वाटत आहे. बऱ्याच वेळा तुम्हाला ही बातमी थोडीशी दुःखदायक वाटू शकते, परंतु मित्रांनो यावर्षी <clears throat> दरवर्षीच्या तुलनेमध्ये ज्यावेळेस विद्यार्थी मला फोन करताना पाहतात त्यावेळेस यावर्षी थोडंसं जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. सहाशेपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यावर्षी कम्पॅरेटिव्हली जास्त आपल्याला पाहायला मिळते.
एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट एम बी बी एसमध्ये कॅटेगरी वाईज कट ऑफ दोन हजार चोवीसमध्ये किती राहील या संदर्भाचा लेखाजोखा या व्हिडिओमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.